नमस्कार मित्रांनो, Pranali Rangoli Art ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण सुंदर अशी फ्री हँड रांगोळी पाहणार आहोत, जे की अगदी 1 ते 2 मिनिटात तयार होईल. मी मागे बऱ्याच व्हिडिओ म्हणजेच फ्री हँड रांगोळीच्या व्हिडिओ अपलोड केलेल्या आहेत, ज्यांनी कोणी पाहिलेल्या नसतील तर प्लीज नक्की पाहून घ्या. अशा रांगोळी तुम्ही अगदी कमी वेळात आणि कमी जागेत सुद्धा काढू शकता. अशा रांगोळी दिसायलाही सुंदर दिसतात आणि पटकनी तयार होतात. मी या व्हिडिओमध्ये 5 रांगोळी तयार करून दाखवलेल्या आहेत, तर व्हिडिओ पूर्ण पहा. तुमच्याकडे जर कुठलाही रंग अवेलेबल नसेल, फक्त सफेद रंग म्हणजेच पांढरा रंग अवेलेबल असेल तर तुम्ही पांढऱ्या रंगाने सुद्धा काढू शकता किंवा तुमच्याकडे इतर दुसरा कुठलाही रंग अवेलेबल असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये रंग टाकू शकता. सकाळच्या घाई गडबडीमध्ये आपल्याकडे पुरेसा वेळ नसतो, तर तुम्ही अशा रांगोळी नक्की ट्राय करा. तुम्ही या व्हाईट रंगाच्या ऐवजी तुमच्या आवडता कलरची रांगोळी देखील काढून घेऊ शकता, सेम डिझाईन.
तुम्ही अशा रांगोळीच्या इन्स्ट्रुमेंट म्हणजे जो पेन मिळतो मार्केटमध्ये त्याने देखील काढू शकता किंवा हाताने देखील काढून घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडले असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला व्हिडिओ आवडते की नाही ते आणि रांगोळी आवडलेली आहे की नाही ते. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रांगोळी पाहायला मिळतील. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.